तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या ग्रामीण भागात दुग्ध व्यवसाय अडचणीवर मात करून करणाऱ्या शेतकऱ्यांची व त्यांच्या तरुणांची आपण मुलाखत घेत असतो. तर आज आपण मरडगा येथील शेतकरी जे पूर्वीपासून दुग्ध व्यवसायामध्ये त्यांचा दांडगा अनुभव आहे, त्यांच्याशी आपण दुग्ध व्यवसायाबद्दल चर्चा करणार आहोत. तर मामा, तुमचं नाव काय?
रामदास नारायणराव काळे.
तर दुग्ध व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून करता?
लहानपासून करतोय.
लहानपणापासून. तर लहानपणापासून तर पहिल्यापासून तुमच्याकडे किती मसडा होत्या?
आपल्या चार म्हशी होत्या.
चार मसडी. असं. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, हे पूर्वीपासूनच म्हणजे कारण त्यावेळेस शाळा ही गावात जास्त नसल्यामुळं आणि पहिल्या दुग्ध व्यवसायाला जनावर जास्त पाळत असल्यामुळे यांनी दुग्ध व्यवसायाकडे वळण्याचा निश्चय केला. तर आता हे जे मसडी आता हे विकतच्या आणल्या की घरी तयार केल्या?
हो. घरच्या तयार होतात दोन.
घरच्या दोन आता. तर ही जी मसड आहे तर ही मसड घरची आहे की ही विकतची?
एक विकतची आहे. हो. विकतची आहे.
हे कितीला आणली?
ही आपण आणली होती तो आणली होती 50,000ला.
50,000ला. किती महिने झाले, एक वर्ष?
एक झाले, 2 वर्ष झाली.
2 वर्ष. मग आता गाभण आहे की दूध देते?
दूध देते आता.
दूध किती लिटर देते दूध?
आता 4 लिटर देते.
4 लिटर. दोन टाइम?
दोन टाइम.
म्हणजे एका टाइमला 4 लिटर?
हो.
दोन टाइम 8 लिटर.
8 लिटर.
बर. आणि ही जी मसड आहे ही?
ही आपली घरची वगैरे.
ही घरची वगार आहे का?
हो.
तर ही आता गाभण आहे का दूध देते का?
आता गाभण आहे आता, इथेच समजा आता वीस दिवसात.
महिन्यामध्ये येते?
हो, महिन्याची.
बर. आणि ही मसड?
ही मसळ आता 2 महिन्यात येते.
2 महिन्याला. ही पण घरचीच आहे ना?
हो, गेल्या वर्षी घेतलेली आहे ती.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, हे स्वतः म्हणजे बाप लेक म्हणजे वडील आणि मुलगा या दुग्ध व्यवसाय आपला करतात. आणि आपल्याला शेती किती आहे?
आपला 7 एकर आहे.
7 एकर. तर या तीन मसडासाठी चाऱ्याचं नियोजन किती केलेलं आहे?
आपण 4 गुंठे केलेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, हे यांनी साधं इथं शेड केलेलं आहे आणि या मसडीचं चाऱ्याचं नियोजन हे बघू शकता, हा रोड आहे आणि ते तिकडं जे दिसायलं हे गजरा गवत, इथं यांचे 2 गुंठे गजरा गवताचा चारा या मसडीसाठी केलेला आहे. आणि त्यानंतर थोडंफार असं आज हे मूग वगैरे शेतात जे निघल तण वगैरे हे मसडीला खाया टाकतात.
आणि सकाळपासून या मसडीचं नियोजन कसं राहत?
आपली सकाळी दूध काढलं, कुटा ठेवायचं, पुन्हा ढेप ठेवायची, पुन्हा शेता आणायचं, शेती गवत टाकायचं.
तर शेतकरी मित्रांनो, हे जे मसडीचं हे साधं इथं जे सावली केली आहे, पण आपण हे संध्याकाळी यांच्या मसडी घरी राहतात. घरी पण एक साधं शेड आहे, त्याचा व्हिडिओ पण आपण तुम्हाला या व्हिडिओच्या लास्टला आम्ही टाकणार आहे घरचं या साध्या शेडचा. आणि संध्याकाळी घरी ठेवल्यानंतर दिवसा इथं आणून हे यांनी असं साधं हे जुगाड केलं आहे, ज्यामुळे जास्त खर्च दुग्ध व्यवसायात न गुंतवता त्याच्यातून इन्कम कसं होईल यांचा दृष्टिकोन पण शेतकऱ्यांनी नक्कीच आपला आत्मसात करावा अशी यांची दुग्ध व्यवसायातील यशोगाथा आहे. तर मग ढेप किती टाइम ठेवता?
आपण एक टाइम ठेवतो संध्याकाळी,
फक्त संध्याकाळी. आणि आता हे जे 3 मसडी आता याच्या पुढे तुम्हाला वाढवण्याचा विचार की वाढवायचा, 2 वाढवायचा?
हो, हा वाढवायचा आहे, दोन वाढवायचे.
तर आपण हे युवा शेतकरी यांना विचारू का की हा दुग्ध व्यवसाय करताना, तर हा दुग्ध व्यवसाय करताना वडिलांनी पारंपरिक पद्धतीने या दुग्ध व्यवसायाला सुरुवात केली, पण हा तरुण युवा याच्यामध्ये आणखीन मोठी भरारी घेण्याच्या मार्गावर. तर आपलं नाव काय?
तुकाराम रामदास काळे.
बरं, तुकाराम तुकाराम रामदास काळे.
रामदास काळे.
तर मला सांग, तू मला मगा सांगलं की बा दूध व्यवसाय आणखीन आपल्याला वाढवायचा, कारण वडिलोपार्जित आपला साध्या पद्धतीने आजपर्यंत दुग्ध व्यवसाय केला, आणि तुला कशा पद्धतीने दुग्ध व्यवसाय वाढवायचा?
शेट करायचे.
शेड करायचं. तर शेतकरी मित्रांनो, इथं यांचा नंतर शेड करण्याचा विचार आहे. तर शेड करून आपल्याला गव्हाणी वगैरे करायच्या का?
हो, करायचे.
तर शेतकरी मित्रांनो, ही तुकारामची अशी इच्छा आहे की दुग्ध व्यवसायाला आणखीन मोठ्या स्तरावर नेऊन आपला जो पारंपरिक दुग्ध व्यवसाय आहे त्याला व्यवसाय करण्याचा तुकारामचा संकल्प आहे. तर किती मसडीपर्यंत जाण्याचा विचार आहे?
म्हणजे 5 म्हशी.
5 मसडीपर्यंत. तर 5 मसडीपर्यंत म्हणजे 3 मसडी तर हे आताच काही सुविधा नसताना हे 3 मसडीचं दुग्ध व्यवसाय करतात. तर सुविधा केल्यावर 5 मसडीचा दुग्ध व्यवसाय हे नक्कीच करू शकतात, याच्यात काही वाद नाही. तर त्यानंतर काय कुट्टी मशीन वगैरे आणायचा विचार?
नाही, साधं नाही, साधं साधं.
इथं लाईट नाही ना? हा, तर बघू शकता आपला तेच विचार आहे की तरुणांनी कुठेही जास्त खर्च न करता थोडीशी मेहनत घेऊन पैसा कमी वाचवण्याचा प्रयत्न करावा आणि या ग्रामीण भागातील तरुणांनी, शेतकऱ्याच्या पोरांनी काहीतरी उद्योग करावा, हाच स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोडव्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर येणाऱ्या काळात यांचा दुग्ध व्यवसाय वाढण्यासाठी आपण शुभेच्छा देऊ. एवढंच. जय जवान.
तर हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे साधं यांचं घरचं शेड आहे. हे बघू शकता, हे यांचं हे घर आहे. आणि हे इथं पाऊस जर आला तर इथं मसडी बांधण्यासाठी यांनी हे साधं एकदम साधं 10-15 हजार मध्ये हे असं बघू शकता वगार. आणि हे बघू शकता, इथं बघू शकता, हे इथं एकदम यांचं साधं शेड आणि तिकडं बघू शकता कुटार. तर अशा प्रकारे यांचं हे नियोजन घरचं आहे.